नमस्कार मित्रांनो, तुमच्या किचन विंडोमध्ये तुळस लावली आहे का? तर याचे वास्तुनियम जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी अनेक जण रोपं फुलझाडे लावतात, पण वास्तुशास्त्रात घरामध्ये कोणती रोपं लावावी या संदर्भात काही नियम सांगितले आहेत. त्यानुसार रोपांची लागवड केल्यास घरात सुख शांतीचे वातावरण राहते. घराच्या अंगणात, खिडकीत, दारात आपण वेगवेगळी रोपं ठेवतोच, पण काही जणांना स्वयंपाकघरात ही विविध प्रकारची रोपं ठेवायला आवडतात. त्यात काही जण तुळशीचाही समावेश करतात, पण तसे करणे वास्तुशास्त्राला धरून आहे की नाही ते जाणून घ्या. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. हे पवित्र तसेच पूजनीय मानले जाते. अशा परिस्थितीत तुळशीचे रोप जवळजवळ प्रत्येक हिंदू घरात आढळते आणि सकाळी आणि संध्याकाळी तिची पूजा देखील केली जाते. पण म्हणून ते स्वयंपाकघरात ठेवावे की नाही याबाबत वास्तुशास्त्राचे काही नियम आहेत, ते लक्षात घ्या. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. तुळस ही पवित्र मानली जाते, तसेच ती वातावरण शुद्धी देखील करते. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार माता अन्नपूर्णा स्वयंपाकघरात वास करते. त्याचबरोबर तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास मानला जातो. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात तुळशीचे रोप लावलेत तर तुम्हाला त्याचे दुप्पट फायदे मिळू शकतात. माता अन्नपूर्णा तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्या वास्तूला लाभतो. दिशेशी संबंधित काळजी घ्या. स्वयंपाकघराची खिडकी उत्तर दिशेला असेल आणि तिथे तुळशीचे रोप ठेवले असेल तर त्याचे शुभ परिणाम मिळू शकतात. दररोज स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी तुळशीची पूजा करावी. रविवारी आणि एकादशीला तुळशीला जल अर्पण करणे टाळावे. यासोबतच या दिवशी तुळशीची पानेही तोडू नयेत. या गोष्टीही लक्षात ठेवा. जर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात तुळशीचे रोप ठेवत असाल तर स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी, अन्यथा तुम्हाला त्याचे शुभ परिणाम मिळणार नाहीत. तुळशीचे रोप कधीही अस्वच्छ ठेवू नका. याशिवाय तुळशीजवळ खरकटी भांडीही ठेवू नका. या चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. सायंकाळी दिवा लावा. रोज सायंकाळी देवाजवळ जसा दिवा लावता तसा तुळशीजवळही दिवा लावावा. यामुळे तुमच्या घरावर लक्ष्मी मातेची सदैव कृपा राहील आणि किचनजवळील तुळशीला दिवा लावल्याने अन्नधान्याची कधीही उणीव भासणार नाही. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.